जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय व न्याय्य वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सोलापूर जिल्ह्यात भारतीय नागरीक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट लागू करण्यात येत असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवले आहे. या आदेशान्वये जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराचे साहित्य सार्वजनिक इमारती ठिकाणी, सार्वजनिक रस्त्यावर निवडणुकीसंबंधी posters, banners, pamphlets, cutouts, hoardings, कमानी आदी रहदारीस अडथळा निर्माण होईल, अपघात होईल अशा पद्धतीने लावण्यावर जिल्हाधिकारी कार्यालय, सर्व उपविभागीय अधिकारी कार्यालय, सर्व तालुका दंडाधिकारी कार्यालय आणि सर्व शासकीय निमशासकीय कार्यालये, विश्रामगृह या ठिकाणी या बाबी करण्यास आदेशान्वये बंदी घालण्यात येत आहे. कोणत्याही प्रकारची मिरवणूक, सभा घेणे, मोर्चे, उपोषण करणे, कोणत्याही प्रकारच्या घोषणा देणे, वाद्य वाजवणे, गाणी म्हणणे आदी किंवा कोणत्याही प्रकारचा निवडणूक प्रचार करणे. कोणतीही व्यक्ती, संस्था, पक्ष, कार्यकर्ते यांनी ध्वनिक्षेपकाचा वापर करून पोलीस अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय त्यांना तो वापर करता येणार नाही. सकाळी सहा पूर्वी आणि रात्री दहा नंतर कोणत्याही फिरत्या वाहनावर व कोणत्याही क्षेत्रात ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही. कोणत्याही राजकीय पक्षांनी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी निवडणुकीच्या प्रचारासाठी झेंड्याच्या काठ्या उभारणे, कापडी फलक लावणे, भित्तीपत्रक लावणे, घोषणा लिहिणे इत्यादींकरता कोणत्याही व्यक्तींच्या खाजगी जागा, इमारत, आवार, भिंती आदींवर संबंधित मालकीच्या परवानगीशिवाय व संबंधित सार्वजनिक प्राधिकरणाच्या परवानगीशिवाय वापर करण्यावर निर्बंध घालत आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती भागात शासकीय, निमशासकीय सार्वजनिक मालमत्तेची प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्वरूपात सक्षम प्राधिकाऱ्याच्या पूर्वपरवानगीशिवाय होर्डिंग्ज, बॅनर्स, पोस्टर्स, भिंतीवर जाहिरात प्रदर्शित करण्यास निवडणूक प्रक्रिया निर्बंध घालत आहे. निवडणूक कालावधीत कोणत्याही प्रकारची जात, भाषा, धर्मावर शिबिरांचे आयोजन करण्यावर निर्बंध घालत आहेत. जिल्ह्यात कोणत्याही राजकीय पक्षांनी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा प्रतिनिधींनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक प्रचार रॅलीमध्ये दहापेक्षा अधिक मोटर गाड्या किंवा वाहने असू नयेत. दहा गाड्यांच्या दोन ताफ्यामध्ये शंभर मीटरचे अंतर असावे. राजकीय पक्षांनी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा प्रतिनिधींनी मुद्रा मुद्रणालयाच्या मालकाने, इतर सर्व माध्यमाद्वारे छपाई करणाऱ्या मालकाने, प्रकाशकाने नमुना मतपत्रिका छापताना खालील बाबींवरती निर्बंध घालण्यात आले आहेत. इतर उमेदवारांचे नाव, त्यांनी नेमून देण्यात आलेले चिन्ह वापरणे, नमुना मतपत्रिकेसाठी आयोगाने निश्चित केल्याप्रमाणेच कागद वापरणे, आयोगाने निश्चित केलेल्या कागदाच्या आकारामध्ये नमुना मतपत्रिका छापणे आदी. फिरत्या वाहनांवर लावायचा पक्षप्रचाराचा झेंडा किंवा कापडी फलक संबंधित पक्षाचे जिल्हाध्यक्ष, उमेदवार, उमेदवाराचे निवडणूक प्रतिनिधींनी घेतलेल्या वाहनाव्यतिरिक्त इतर कोणत्याही वाहनांवर लावता येणार नाही. जिल्ह्यातील धार्मिक स्थळे, रुग्णालये, शैक्षणिक संस्था, सार्वजनिक ठिकाणाच्या जवळपास तात्पुरत्या स्वरूपात पक्ष कार्यालय स्थापन करण्यावर निर्बंध घालत आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.